नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुंबई येथील मराठ्यांच्या आंदोलनाचा, मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या काही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत. त्याच्यामध्ये ज्या पाच सहा गोष्टीवरती चर्चा करणार त्याच्यात पहिला आहे जरांगे दादांचा आजचा संदेश, आंदोलकांची स्थिती आणि आंदोलकांचा करारा कोंडी करण्याचा केलेला प्रशासनानं प्रयत्न, दुसरा देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रवृत्ती, तिसरा आरक्षणाचे विरोधक नेमके काय आहेत आणि त्यांची काय परिस्थिती, चौथा सुप्रिया सुळे खासदार यांची आंदोलनस्थळी भेट, पाचवे संजय राऊत खासदार शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे त्यांचा संदेश आणि शेवटी आजच्या दिवसाचं सार अशा पद्धतीने आपण घेणार आहोत. बघूया आपण पहिला मुद्दा. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जरांगे दादांचा आजचा संदेश आणि आंदोलकांची स्थिती. खरं तर मुंबई संपूर्ण बंद पडत चालले आणि प्रशासनावरती प्रचंड मोठं टेन्शन म्हणू आपण हे वाढत आहे आणि जसं जसा विलंब होत जाईल तस तसे हे जे ते प्रशासनावरचं जे टेन्शन आहे हे निश्चितपणे वाढत जाईल. कारण मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलंय की दिवसागणिक आंदोलकांची संख्या ही वाढत आहे. मित्रांनो, वरून धो धो कोसळणारा पाऊस, मुसळधार पाऊस, खाली पायामध्ये चिखल, कुठंच बसायला काहीही साधन नाही, तरी देखील लाखो आंदोलक मनोजदादांच्या मनोजदादांच्या इशाऱ्याकडे वाट बघत आहेत. त्या प्रत्येकांच्या मनातला ठाम निर्धार आहे, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही. मनोजदादांनी सांगितलेलं आहे, त्यांचा निरोप असा आहे आणि तो त्यांनी असं स्पष्टपणे आज सांगितलंय की मराठे आणि कुणबी एकच आहेत अशा पद्धतीचा शासकीय निर्णय झाल्याखेरीज माघार नाही आणि हीच भूमिका इथं असलेल्या सगळ्या आंदोलकांची आहे. जिथं जिथं बसता येईल, जिथं पावसापासून बचत करता येईल त्या ठिकाणी बसतायत, जिथं शक्य आहे तिथं झोपतायत. अशा पद्धतीचं इतिहासात आंदोलन प्रथमच झालेलं असेल असं मला वाटतं आणि तेही मराठ्यांचे. मराठ्यांच्या संयमाला हॅट्स आहे, म्हणजे नमस्कार करावा लागेल. एवढी एवढा संयम दादा सांगितल्या बर हुकूम काम करतायत. ही स्थिती, त्यामुळं आंदोलनातून आपल्याला निश्चितपणे आरक्षण मिळणार ही सगळ्यांची भूमिका आहे.
आपण थोडक्यात दुसरा मुद्दा, देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रवृत्ती किंवा मुंबईत आंदोलकांची झालेली कोंडी असा आरोप आहे. मी असं ठाम म्हणत नाही, पण आरोप आहे. पहिल्या दिवशी पहिल्या दोन दिवसामध्ये आंदोलकांना अन्न पाणी खाणं पिणं काहीही मिळालं नाही. साधे गाड्या सुद्धा बंद केलेल्या होत्या, हॉटेल्स बंद होते. आणि जर भगवी कपडे घालून जर काही मागायला गेलं एखाद्या ठिकाणी, तेही खरेदी करायला गेलं तर वेंडर्स देत नव्हते, दुकानदार देत नव्हते. बघा, हिंदूच आहेत ना सगळे आंदोलक, पण हा जो प्रकार आहे आणि हा असं का प्रकार, तर आंदोलक म्हणतायत की वरून आम्हाला आदेश आहेत असं ते वेंडर्स सांगतात. फारच वाईट परिस्थिती करायचा प्रयत्न. पण याच्यावरती सगळ्या आंदोलकांनी तोडगा काढला. आपल्या गावाकडून मराठवाड्यातून भाकरी, <clears throat> झुणका, पिठलं, खरडा आणि लोणचं आधी भर भरून येत आहे. तुमच्यावरती ते आम्ही आंदोलन आंदोलन आम्ही तुमच्यावरती अवलंबून नाही, अशा पद्धतीचा त्यांनी मोठा निर्णय घेतलाय असं म्हणावं लागेल. या सगळ्या प्रवृत्तीला सुद्धा मराठे पुरून उरले, त्यांच्या संयमाला सलाम आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे निसर्ग साथ देत नाही आहे आणि प्रशासन तुम्हाला किंमत देत नाही, तरीही सगळे डटे राहिलेत. मनोज दादा जरांगे पाटलांच्या इशाऱ्याकडे वाट बघत बसताय आणि कोणत्याही पद्धतीची आक्रमक भूमिका ही घेत नाहीत. अवघड आहे, फार चांगला आहे. आज खास पुढचा मुद्दा आपण घेतो, खासदार सुप्रिया सुळे यांची आज भेट. तसे आंदोलकांनी बऱ्याच काही आमदार खासदार हे भेटलेले आहेत, पण आज सुप्रिया सुळे मॅडम भेटायला आलेल्या होत्या. त्यावेळेला दादा विश्रांतीच्या अवस्थेत होते. <clears throat> थोडक्यात बोलणं झालं आणि दादांनी त्यांना सांगितलं तिथं ज्या ज्या गैरव्यवस्था आहेत, पाण्याची व्यवस्था नाही, व्यवस्था व्यवस्थित नाही आहे, महानगरपालिकेचे संडास आहेत पण कुलूप घालून ठेवलेले आहेत, ते उग काही बरेच उघडा उघडले गेले पाहिजेत, वरून धो धो कोसळणारा पाऊस आहे, त्यांच्या संरक्षणाची काहीतरी व्यवस्था केली पाहिजेत. ओमराजे निंबाळकरांनी जवळपास पाच सहा हजार को रेनकोट आणून दिलेले आहेत. प्रत्येकजण प्रत्येक प्रकारची, म्हणजे सगळ्या समाजातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोक सगळे मराठ्यांना मदत करतायत, ही आनंदाची गोष्ट आहे मित्र. आणि त्यामुळं हा उत्साह जो आहे आंदोलकांचा, हा आंदोलकांचा उत्साह वाढत आहे. आज सुप्रिया सुळे ज्यावेळेला भेटायला आल्या त्यावेळेला त्यांना ज्या हे सगळ्या सांगितल्या त्या सुप्रिया सुळेंनी सांगितले, ह्या एक तर महानगरपालिका असेल किंवा ज्या त्या ज्या त्या संस्थेला सांगून किंवा महाराष्ट्राचे सरकार आणि पर्यायाने देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर गेल्या सगळ्या सुविधा हे कर दुरुस्त करायचा प्रयत्न मी निश्चितपणे करेन.
हा जो यंत्रणेचा जो दुरुपयोग काही यंत्रणा जी करते तो सुद्धा थांबवला जाईल. <clears throat> Devendra Fadnavis साहेबांची प्रवृत्ती ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रात असं एक प्रचंड मोठं स्टेटमेंट केलेलं होतं, इथली शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन पक्ष फोडून आलो. अशा पद्धतीनं पक्ष फोडणारा, यंत्रणेचा दुरुपयोग करणारा माणूस म्हणून इतिहासात देवेंद्र फडणवीस साहेबांची नोंद होईल मित्र. आणि अशा माणसाशी मराठा आंदोलकांचा पंगा आहे, त्यांच्याशी आपली भेट आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला हे मंजूर करून घ्यायचं आहे, आरक्षण मंजूर करून घ्यायचं. गेली तेरा महिने हे आंदोलन आंदोलन जवळजवळ तेरा महिन्याहून जास्त काळ आंदोलन सुरू आहे, पण अजूनही देवेंद्र फडणवीस म्हणतायत आम्ही अभ्यासच करतोय. नेमकं काय करतायत त्यांनाच माहिती. दरम्यान <clears throat> आंदोलन आंदोलकाच्या विरोधात किंवा आरक्षणाचे विरोधक हे डोळे वर काढतायत, डोकं वर काढतायत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला चंद्रकांत पाटील जे मराठा आहेत, कोल्हापूरहून येतात, अर्थात ते पुण्यावरून निवडून आलेत. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टीनं आंदोलकांना मराठ्यांना बरंच काही दिलंय आणि आत्ताचं आंदोलक हे आंदोलन जे आहे हे केवळ भाजपला टार्गेट करण्यासाठी आहे, अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं होतं. नितेश राणे साहेबांनी जोरदार आरोप केले. त्याच पद्धतीनं ॲडव्होकेट सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते, सौभाग्यवती आणि श्री दोघांनीही मनोजदादा जरांगे पाटलांच्या वरती जोरदार हल्लाबोल केला. हेतू या सगळ्यांचा एकच आहे, मला असं वाटतं की मराठा आंदोलकांना उकसावं, त्यांनी दंगा घालावा आणि मराठे मराठा आंदोलक ज्या संयमासाठी ओळखले जातात तो संयम त्यांच्या हातून सुटावा, अशा पद्धतीचा प्रयत्न या सगळ्या लोकांचा, विरोधकांचा प्रयत्न आहे का, अशा पद्धतीने विचार करावा असं वाटतं. खासदार सुप्रिया सुप्रिया सुळेंच्या नंतर खासदार संजय राऊत उबाठा गटाचे शिवसेनेच्या, त्यांचं महत्त्वाचं स्टेटमेंट आलं. त्यांनी असं सांगितलं की तीनशे सत्तर कलम जम्मू काश्मीरचं तुम्ही जर हटवू शकत असाल तर तुम्हाला मराठा आरक्षण सोडवायला काय अडचण आहे? राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे सत्ता तुमची आहे. खरंच आहे. आणि शेवटचा मी मुद्दा घेतो आजचा, <clears throat> कडक बिन पाण्याचा. आता उद्यापासून दादा पाणी सुद्धा घेणार नाही आहेत, त्यामुळं आत्ताच जी खालावलेली तब्येत आहे, महिला वगैरे डोळ्यातून पाणी काढून रडत बसलेल्या आहेत, दादांची परिस्थिती बघून त्या सगळ्यांचं मन गहिवरून आलेलं आहे.
माझं शासनाला एक विनंती आहे, हा जो विलंब जर झाला तर तो परवडणारा नाही आहे. परवडणार नाही दोन गोष्टींना म्हणतोय मी. दादांची तब्येत जशी बिघडत जाईल तसे आंदोलक आक्रमक होण्याची शक्यता मला वाटते. त्यामुळं फडणवीस साहेबांनी निर्णय सत्वर घ्यावा, जितक्या लवकर घेता येतो तितक्या लवकर. आता तुम्ही तेरा महिने या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास केलाय, आता आंदोलन सुरू झालं की आम्ही अभ्यास करायला लागलो असं म्हणण्याची काही आवश्यक आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. <clears throat> Maratha आंदो आंदोलकांना सगळ्यांना आणि मनोजदादा जरांगे पाटलांना पुन्हा एकदा सलाम करून आजची पोस्ट थांबवतो. लाईक, शेअर्स आणि ही पोस्ट सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि आवर्जून कमेंट करा. धन्यवाद.